नाही नाही, पहा तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही असं चुकीचं बोलू नका. हे पहा, हे बरोबर नाही आहे. दुष्काळ जाहीर करा, उठलं सुटलं का दुष्काळ, काय होतं दुष्काळ? आपण महसूल माफ करतो का? सातबारा ते काही शैक्षणिक कुठं माफ होतं? काय होत नाही. रास्त भाव द्या आणि ते तुमच्या बापाकडून जमत नसेल तर उत्पादन खर्च कमी करा. प्रशासनाचा तुम्हाला माहीत आहे का, एकंदरीत या देशामध्ये शिफारस आणि काही लोकांची मक्तेदारी झालेली आहे. आमदाराचा पोरगा गेला, आमदार गेला तर चहा पाणी त्याचा सगळ्या व्यवस्था, आणि ह्या व्यवस्थेमध्ये गरीब हा जो आहे तो अतिशय दूर गेलेला आहे. बिल्डर असेल, ठेकेदार असेल, याला ज्या सुविधा आणि जी वर्तणूक भेटतं ती सर्वसामान्यांना अजूनही भेटत नाही. दुःख हेच आहे. एकतर मूल्यांकन नाही आहे, किती काम कलेक्टरनं केलं, किती व्यवस्थित केलं पाहिजे. कलेक्टरला वाटतं का माझं कार्यालय जे आहे तो काय प्रॉब्लेम आहे रे तुम्हाला, काय असं उठा इकडून तुझा चेहरा दिसायला पाहिजे का? काय झालं
ते आधी काय समाज कल्याणचे आपले
थोडं कुजबूज काय उंदरासारखं इकडे तिकडे करत राहिले, कटकुट कटकुट. मला असं वाटते का प्रशासनामध्ये जी भावना तयार व्हायला पाहिजे, काही लोक अधिकारी आहेत, तो परभणीचे कलेक्टर त्यांनी स्वतःहून महिन्यातला एक दिवस दिव्यांगासाठी ठेवला. अधिकारी आहे नाही असं नाही आहे, पण काही खूपच वाचरट आहे. कलेक्टरला वाटतं का त्याचं जे कार्यालय आहे तेवढ्यापुरतं सीमित कार्यक्षेत्र आहे, त्याचं कार्यक्षेत्र पूर्ण जिल्हा आहे ना, तिथं एखाद्या तलाट्यानं जरी पैसे खाल्ले तर जबाबदार कलेक्टर पकडला गेला पाहिजे. आणि ही अवस्था निर्माण झाली तरच सरकार बदललं, आम्ही मंत्री झालो, खालची सिस्टीम बदलत नाही आहे. बदलायला गेली तर आमच्यावर 350 गुन्हे दाखल झाले, कार्यकर्त्यावर 3 गुन्हे दाखल होते आणि वचका काढण्याची व्यवस्था आहे. म्हणजे या याच्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण मला सांगा का सेवा हमी कायद्यानुसार या राज्यातल्या एकाही अधिकाऱ्यावर कारवाई झाली का तर सांगा. का एक फाईल 7 दिवसाच्या वरती ठेवता येत नाही. 7 दिवसाच्या वरती जर फाईल राहिली तर त्याच्यावर नोटीस गेली पाहिजे का नाही? नाही जात. फाईल 2-2 वर्ष थांबतं कशी? कोणी कोणाला विचारत नाही. आम्ही मस्त व्यवस्थित फाईल घेऊन जायची, आमचं पत्र लावायचं, पैशाच्या फाईल वरते काढायच्या आणि बगर पैशाच्या फाईल तशाच ठेवायच्या. ही 80% चालतं आहे. आज दिव्यांगाचे 5% खर्च व्हायसाठी 95चा कायदा होता. 95चा कायदा 6 देशानं मंजूर केला आशिया खंडानं. आम्ही 2000ला तो स्वीकारला आणि नंतर आम्ही 2001मध्ये राज्यानं स्वीकारला. त्यानंतर शासन निर्णयच झाले नाही, कायदा तसाच पडून होता. कायदा गतिमान केव्हा होतं, त्या कायद्याला आधारून शासन निर्णय काढले पाहिजे आणि योजना बनवल्या पाहिजे, तेव्हा तो गतिमान होतो. म्हणजे त्याला 2 चाकं तयार होतात.
आणि मग असं झालंच नाही. आम्ही 88-82 शासन निर्णय काढावं लागले आम्हाला. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आंदोलन करावं लागलं, गुन्हे दाखल झाले. आता 4 गुन्ह्यामध्ये तर 5 गुन्ह्यामध्ये आम्हाला 4 वर्षी सजा झाली. येणारं आयुष्य जेलातच जाईल कदाचित. अपीलमध्ये आम्ही वाचलो तर ठीक आहे, अजून बाकीचे गुन्हे अंगावर आहेच. कशासाठी झाले? प्रशासनाचा बिनधास्तपणा, त्याला महत्त्व न देणं. तुम्ही सांगा, तुम्ही आता कार्यक्रमाच्या ठिकाणी असाल तर आम्ही तिथं विचारतोय प्रश्न नेहमी का किती लोकांना घर नाही, तर 75% लोक हात वरती करतं घर नाही आहे. गावातल्या सरपंचापासून, जिल्हा परिषद सदस्यापासून, आमदारापासून तर आमच्यापासून सगळेजण कसं दुर्लक्ष केलं आहे, हे मोठं चित्र आहे. आणि मग हे चित्र बदलण्याचं काम आपण धीरे धीरे करतो आहे. आमची ताकद किती पुरते मला माहीत नाही, पण आम्हाला आत्मविश्वास आहे का काही बदल करू.
बरं भाऊ, तुम्ही सांगा.
नाही, नाही, पहिले एक ऐका, लोकाला आता इंदिरा आवासमधून 1.25 लाख भेटतं, पंतप्रधान आवास योजना किती भेटतं?
हा, हो बरोबर.
1.25 लाख.
2,05,000
शहराला, अहो मी त्याच्यातच आहे, मला आयुष्यच त्याच्यात चाललं आहे. शहराला 2.5 लाख भेटतं, गावातल्या लोकांना 1.25 लाख भेटतं, बरोबर आहे. आणि शहरात 2.5 लाख देतं. आता आपण गावाचंही सोडलं, शहरातलं धरून 2.5 लाखाचं घर त्यांना बांधून देणार होतो. ते म्हणत होते 2.5 लाखाचं आम्हाला नाही चालत, किमान त्यांचं जे प्लॅन आहे ना ते 10 लाखचं एस्टिमेटचं आहे. आता 10 लाखाचं घर आपण बांधून देऊ शकतो का? तुम्ही जरी ठरवलं, तुम्ही पहिलं ऐका असं नाही, नाही पाहिजे, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही असं चुकीचं बोलू नका.
तुम्ही सर मनात आणलं तर कॉन्ट्रीब्युशन करून करू शकतो. लोकवर्गणी, लोकांना आवाहन केलं
हे पाय, हे बरोबर नाही आहे. माझं काय म्हणणं आहे का घर हे फक्त राहण्यासाठी माणूस बोला. तुम्ही जर घरात बेडरूम अलग म्हणा, स्वयंपाक रूम अलग म्हणा, हे अलग म्हणा, तर हे कसं आहे, एक जण आम्हाला असंच मदत मागायला आला, तो म्हणे मला विमानानं जायचं आहे पण माझे पैसे नाही. म्हटलं बाबा मी रेल्वेनं जातो. तो म्हणे मी विमानानं जायला मला मदत पाहिजे, तुम्ही देणार का? देणार का एवढं सांगा, येस आर नो.
तर ते प्रॅक्टिकल नाही.
अरे पहिलं ऐका ना, तुम्ही देणार का तुम्ही? मग घर हे 2.5 लाखात जर होत असेल आणि तिथं जर राहणं होत असेल एका बाईचं तर काही हरकत नाही. पण तुम्ही म्हणाल नाही 10 लाखाचं, मग उद्या ते 25 लाखाचं द्या आणि तुम्ही आम्हाला उद्या प्रश्न उत्तर विचार, चांगलं नाही.
भाऊ, एक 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 सामाजिक बांधिलकी अशी की बाबा तुम्ही अगोदर द्यावं, तिनं काय करावं किंवा तिनं राहावं की नाही, हा मग असा प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित होतो भाऊ.
आम्ही घर बांधून आम्ही द्यायला 2.5 लाखाचं कधीही तयार आहे.
कारण तुमच्या
त्यांना तुम्ही विचारा, होकार असेल तर आम्ही करू.
आणि तेच भाऊ, एक मिनिट, तेच घर आपण दुसऱ्या.
आहे, पण राज्य सरकार अद्यापही दुष्काळ जाहीर करत नाहीये.
हां,
सरकार म्हणतंय की आम्ही काही मदत करू, पण दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या काही गोष्टी किंवा जे लाभ ज्या शेतकऱ्यांना मिळतात त्या संदर्भात आपण काही पाठपुरावा करतो?
कसं आहे जाहीर तुम्ही पहिला स्टँडिंग GR का आहे? स्टँडिंग GR हा केंद्राचा आणि राज्य आपण जर पाहिलं तर 33%च्या वरती जर नुकसान झालं तर तो मदतीस पात्र आहे. आता जर GR शासन निर्णय पहिलाच असेल तर पुन्हा वेगळा दुष्काळ जाहीर करायची गरज काय असतं? अखेर पहिले ऐका हो, दुष्काळ 33%च्या वर जर नुकसान झालं आणि त्याचे पंचनामे गेले तर तो मदतीस पात्र होते.
त्याच्यानं वेगळं उलट आपण दुष्काळ जाहीर वेगळा करा, म्हणजे एक कमिटी तयार करा, मग हे करा, मग ते करा. काय होतं आहे, हा रीतिरिवाज आहे कित्येक वर्षापासून. हो दुष्काळ जाहीर करा, माहीतच नाही, तेवढंच काम करत राहायचं. काय मागणी करायची तर दुष्काळ जाहीर करा. पण आपण शासन निर्णय काय काढले का 33% वरती जर नुकसान होतं एखादं, दुष्काळ हा 50% वर नुकसान पाहिजे. तुम्ही जर जुने शासन निर्णय काढून पहा, मग आता सरकार 33% वर ते नुकसान झालं तर पैसे देतात, तुम्ही काय म्हणता दुष्काळ जाहीर करा म्हणजे 50% वर नुकसान करा. असं कसं उलटं होईल? मला वाटतं ते चुकीचं जातं आहे. ते शब्द आता लोकांच्या तोंडात रुजले आहे, दुष्काळ जाहीर करा, उठलं सुटलं का दुष्काळ. काय होतं दुष्काळ? आपण महसूल माफ करतो का, सातबारा ते काही शैक्षणिक कुठं माफ होतं? काय होत नाही, कुठंच नाही होत.
होत नाही ना तेच.
50-60 वर्षापासून पाहतोय, कुठं माफ झाली?
मग यासाठी आपण काही पाठपुरावा करणार का सरकारकडे
कोणते काय गरज नाही. माझं काय म्हणणं आहे, ह्या नेहमीचं रडगाणं आहे.
अंमलबजावणी?
पहिले लक्षात घ्या का ऊन जास्त तपली तरी मदत द्यावं लागतं, पाऊस जास्त पडला तरी मदत द्यावं लागतं, गारपीट झाली तरी मदत द्यावं लागतं, रोग कीड आले तरी मदत द्यावं लागतं, भाव काढले कमी झाले तरी मदत द्यावं लागतं. म्हणून आमचं सरकारले म्हणणं आहे का हा मदतीचा फंडा बंद करा. एक तर रास्त भाव द्या आणि ते तुमच्या बापाकडून जमत नसेल तर उत्पादन खर्च कमी करा. आमचा उत्पादन खर्च हा कंपनीच्या घशात चाललेला आहे. पहिले बैल बंडीसहित सगळं आमचं होतं, बियाणं आमचं होतं, खत आमचं होतं, औषधी आमच्या होत्या. आता त्या सगळ्या कंपनीच्या झाल्या. शेतकऱ्याच्या मनगुटीवर बसून कंपन्या मोठ्या होतात, उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे. म्हणून आमची जे फार जुनी मागणी आहे 20 वर्षापासून का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमध्ये घ्या. ते मजुरीचा जर 80, 50, 60% खर्च कमी झाला तर मग काही पडलं तर मदत द्यायची गरज पडणार नाही, कारण उत्पादन खर्च कमी होईल. आणि उत्पादन खर्च कमी झाला तर मला वाटतं ह्या गोष्टीची गरजच राहणार नाही. मग भाव कमी झाले का जास्त झाले का, खर्च कमी करा ना. खर्च वाढलेला आहे आणि मजुरीचा खर्च भविष्यात मजूर भेटणार नाही. इथून 10-15 वर्षात मजूर दुर्बीण लावून पाहावं लागेल. आणि म्हणून सरकारला करायचं असेल तर आता ह्या मागण्या कालांतरानं बदलल्या पाहिजे ना. तुमचे कॅमेरे बदलले, सगळं बदललं, मागणी तेच आहे अजूनही, मागणी बदलायला नको.
केला जाईल अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळं प्रस्थापित नेत्यांना याचा धक्का बसू शकेल आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळेल, काय वाटतं?
नाही, मला असं वाटते का कायदा आणि एकंदरीत व्यवस्था ही फार फरक असतं. लक्षात घ्या, आपल्या देशाची संस्कृती एकंदरीत कायद्याला अनुसरून नाही आहे. एकतर गुलामीत राहणारी महिला अजूनही धर्माच्या संकटातून, जातीच्या संकटातून बाहेर येत नाही. तिच्या रूढी, परंपरा, निसर्गानं दिलेल्या काही व्यवस्था ह्या सगळ्या जर पाहिल्या तर आजही 75% सरपंच आणि 75% आमदार खासदार महिला अजूनही क्रियाशील झालेले दिसत नाही. त्यांचे पतिदेवच काम करते. आणि म्हणून पहिले त्याला काय आहे का, हा देश मोठा त्या बाबतीत एका अर्थानं अडचणीत आलेला आहे का इथं कायद्यापेक्षा धर्माचा पगडा खूप जास्त आहे, जातीचे पगडे खूप जास्त आहे. त्याच्यानं लोकं असं म्हणतं ना का बा लोकं तिरंग्यासाठी मेलेले दिसत नाही, दंगली तिरंग्यासाठी कधीच झाली नाही. तिरंगाचा अपमान झाला म्हणून कोणी बाहेर निघालं आणि झुंजा बाहेर निघाल्या म्हणून दिसत नाही, पण निळा, हिरवा आणि भगव्याचा अपमान झाला तर तिरंगा लोकं विसरून जातात. म्हणजे आम्ही कायद्याच्या चौकटीत खरंच बांधलो आहे का हे पहिले तपासलं पाहिजे. निव्वळ कायदे करून चालत नाही, तर काही संस्कारही बदलणं गरजेचं आहे, काही संस्कृती बदलणं गरजेचं आहे, काही रूढी परंपरा तोडणं गरजेचं आहे. आम्ही हे जर फक्त आरक्षण म्हणून जाईल आणि काय होतं आहे, कर्तृत्वानं येणाऱ्या महिला आणि आरक्षणातून येणाऱ्या महिला याच्यामध्ये फार फरक पडणार आहे. त्याचे परिणाम मतदारसंघावर पडेल. आखरी पहिले कार्यक्रम राबवावा लागेल. एखादी गोष्ट जसा आपण ऊसाची किंवा एखाद्या पिकाची पेरणी करतो तेव्हा त्या शेताची मशागत करत असतो आणि मशागत केल्याशिवाय पीक येत नाही. पहिले तुम्हाला ते करावं लागेल. तुम्ही आरक्षणाची घाई करता इथपर्यंत ठीक आहे, काही राजकीय विषय असू शकतं, काही राजकीय बोलीभाषा असू शकतं. आणि कायदा पाळतं कोण? किती टक्के कायदा पाळला जातो या देशामध्ये? आता ह्या रेस्ट हाऊसमध्ये आपण बसलो, इथं मीटिंग घेता येत नाही, राजकीय पत्रकार परिषद घेता येत नाही, तोडला ना कायदा आपण. रोज कायदे तोडतो आपण. त्यांना ते म्हणतं ना का कायदा आता हा राजकीय लोकांचा गुलाम झालेला आहे.
वडेट्टीवार साहेब जसं म्हणताय.